नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. बघता बघता वीस मिनिटे झाली तरी कुणीच आले नव्हते. आता मीना मॅडमची देखील शुद्ध हरपत चालली होती. मी त्यांच्या गालावर थापा मारून त्यांना जागं राहण्यासाठी सांगत होतो. आता हळूहळू ती सफेद गुंडाळलेली टॉवेल देखील रक्ताने लाल झालेली होती. ते दोघंही अजूनही तसेच जमिनीवर विव्हळत पडले होते. मी डॉक्टर साळुंकेंना फोन लावणार इतक्यात मला ॲम्ब्युलन्सचा आवाज बाल्कनीतून आला. मी धावत खाली उतरलो. समोरच एक गृहस्थ उभे होते. मी त्यांना विचारलं, डॉक्टर साळुंके का? ते म्हणाले हो. आणि इतक्यातच दोन कंपाऊंडर स्ट्रेचर घेऊन समोर आले. डॉक्टर साळुंकेंनी विचारलं, कुठे आहेत ते? मी त्यांना माझं बोट दाखवून वरच्या दिशेने जाण्यास सांगितलं. डॉक्टर साळुंके आणखी दोन कंपाऊंडर धावत वर गेले. केवळ पाच मिनिटांमध्ये त्या दोघांनाही स्ट्रेचरवर ठेवून ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं गेलं. डॉक्टर साळुंके मला म्हणाले की तुम्ही पण चला, तुमची हॉस्पिटलमध्ये गरज लागेल. मी मागचा पुढचा कसलाच विचार न करता ॲम्ब्युलन्समध्ये बसलो. अगदी पाच एक मिनिटात वर्सोवा मेट्रो स्टेशनच्या थोडं पुढे एका हॉस्पिटलमध्ये आम्ही उतरलो. त्या दोघांनाही माझ्या समोरच ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. डॉक्टर साळुंके मला म्हणाले, तुम्ही इथेच बसा, आणि ते देखील स्वतः ऑपरेशन थिएटरमध्ये गेले. मी बाजूलाच एका चेअरवर बसलो. मी खूप थकलो होतो. तीन तासात एवढं काही घडून गेलं की आयुष्यात असं काही घडेल याचा तीळ मात्र पण विचार केला नव्हता. मला घरी फोन लावून बाबांना सर्व काही सांगावंसं वाटत होतं, पण माझी हिंमतच होत नव्हती, कारण ते टेन्शनमध्ये आले असते. मी देवाकडे फक्त एकच प्रार्थना करतो की त्या दोघांच्याही जीवाला काही होता कामा नये, कारण त्या दोघांना काही झालं असतं तर मी अडकणार होतो. कारण नैनाबद्दल मी पोलिसांना किंवा इतरांना काय सांगणार होतो? जी मुलगी एका वर्षाआधीच मृत्युमुखी पडली आहे ती मला काही दोन तासांपूर्वी कशी भेटू शकते? मुळात नैना मला खरंच भेटली होती का? का मी नशेमध्ये होतो आणि जे काही घडलं तो माझा भास होता?
जरा भास होता तर एवढं सगळं जुळून कसं आलं? या दोघांना वाचवण्यासाठीच नैना मला घेऊन आली होती का? हे दोघे नैनाचे कोण लागतात? मगाशी मला नैना दिसली तर मग आता का नाही दिसत आहे? अशा अनेक प्रश्नांनी माझ्या डोक्यामध्ये कल्लोळ माजला होता. त्या दोघांना ऑपरेशन थिएटरमध्ये नेऊन आता एक तास झाला होता. इतक्यातच डॉक्टर साळुंके बाहेर आले. डॉक्टर साळुंके बाहेर येताच मी तडकन उठून उभा राहिलो आणि त्यांना विचारलं, डॉक्टर कसे आहेत ते? डॉक्टर साळुंके मला फक्त एवढंच बोलले की तुम्ही बसा थोडा वेळ, मी आलोच. मी अजून अर्धा तास वाट पाहत बसलो. इतक्यात डॉक्टर साळुंके, एक इन्स्पेक्टर आणि दोन कॉन्स्टेबल येऊन माझ्यासमोर बारीक नजर करून उभे राहिले. मला वाटलं ते मला धरायलाच आले आहेत. मी हळूहळू थरथरत्या पायांनी उभा राहिलो. इतक्यात तो इन्स्पेक्टर समोर येऊन मला विचारू लागला, नाव काय तुझं? त्या दोघांना तू कसा ओळखतो? आणि त्या दोघांना जीवे मारण्याचा प्रयत्न का केलास? लवकर बोल. तो इन्स्पेक्टर माझ्यावर जोरात खेकसला. इतक्यात डॉक्टर साळुंके त्यांना म्हणाले की इन्स्पेक्टर साहेब जरा हळू. मला तर काहीच कळेना. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी त त प प करत त्यांना म्हणालो की अहो काय बोलतात तुम्ही? डॉक्टर साळुंकेंना मीच फोन करून सांगितलं इथे येण्यासाठी. इन्स्पेक्टर पुन्हा माझ्यावर खेकसला आणि मला म्हणाला, खरं सांग काय ते. आणि त्याने माझी कॉलरच पकडली. आता मात्र माझे हातपाय गळून पडले होते. माझ्या डोळ्यांसमोर मला एक अंधुक धूसरपणा जाणवू लागला. मी काही बोलणार इतक्यातच समोर मला नैना दिसली, अगदी तशीच जशी मला काही तासांपूर्वी दिसली होती. त्या धूसर नजरेमध्ये नैना मला दिसत होती, पण यावेळी नैनाच्या चेहऱ्यावर एक समाधानकारक स्मितहास्य होतं. जणू तिला मला काहीतरी सांगायचं होतं, पण तिला समजण्याच्या अगोदरच काही क्षणात माझे डोळे मिटले आणि मी बेशुद्ध होऊन खाली पडलो. मी डोळे उघडले तर मी एका स्ट्रेचरवर झोपलेलो होतो. माझ्या बाजूला माझे आई-बाबा होते. माझ्या आईने माझा हात घट्ट पकडून ठेवला होता. त्यांना बघून माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण बोलण्याची काही ताकद नव्हती. मला कळलं हे तेच हॉस्पिटल आहे. जसे मी शुद्धीवर आलो आहे हे त्यांना कळलं तशी नर्स गडबडीने बाहेर गेली. माझ्या बाबांनी मला विचारलं, कसं वाटतंय तुला आता? मी दबक्या आवाजात म्हणालो, ठीक वाटतंय. पण माझा दुसरा प्रश्न हा होता की नैना कुठे? माझ्या बाबांनी मला विचारलं, कोण नैना? तू डोक्यावर ताण देऊच नको भाऊ, शांत पडून राहा. मी बाबांना विचारलं, किती वाजलेत? बाबा म्हणाले, सकाळचे नऊ वाजलेत.
बाबा मला म्हणाले, तू पूर्ण एक दिवस बेशुद्ध होतास राजा, आणि आज सकाळी आता तुला शुद्ध आली आहे. मी अजून काही विचारायला जाणार इतक्यात डॉक्टर साळुंके दरवाजा उघडून माझ्यासमोर आले. डॉक्टर साळुंकेंनी माझ्या कपाळाला हात आणि माझ्या छातीला स्टेथोस्कोपने चेक करून मला विचारलं, काय मग हिरो, कसं वाटतंय आता? दबक्या आवाजात मी बोललो की मी बरा आहे, पण नैना कुठे आहे? मला ती दिसलेली मी शुद्ध हरपायच्या आधी मी तिला पाहिलेलं. हा प्रश्न विचारताच डॉक्टर साळुंकेच्या चेहऱ्यां हा प्रश्न विचारताच डॉक्टर साळुंखेंच्या चेहऱ्यावरचे हावभाव थोडे गंभीर झाले. ते मला म्हणाले, तू आराम कर. इतक्यात मी त्यांना दुसरा प्रश्न विचारला, पोलीस कुठे आहेत? ते मला तुरुंगात तर नाही ना टाकणार? डॉक्टर साळुंखे मला हसत म्हणाले, नाही रे बाबा, किती प्रश्न विचारतोस, जरा आराम कर. अजून एक दिवसानंतर मला त्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. त्या एका दिवसामध्ये मी डॉक्टर साळुंखेंना आणि माझ्या आईबाबांना मीना मॅडम आणि ते दुसरे गृहस्थ कसे आहेत हा प्रश्न बऱ्याचदा विचारला, पण त्यांनी काही उत्तर दिले नाही. आता या प्रसंगाला एक महिना पूर्ण झालाय. या एका महिन्यामध्ये एक एक क्षण असा गेला आहे की विचारून सोय नाही. प्रत्येक क्षणी मला नैनाचा चेहरा, घडलेला प्रसंग डोळ्यासमोर येणं थांबलंच नव्हतं. माझी चलबिचल, अस्वस्थता माझ्या आईबाबांना पाहवत नव्हती. न धड जेवण जात होतं, ना कशात लक्ष लागत होतं, कारण माझ्या डोक्यातले प्रश्न हे अर्धवटच राहिले होते. त्यांना उत्तरं अजूनही मिळाली नव्हती. मला आठवतंय, रविवारचा दिवस होता. दुपारी अचानक डोअरबेल वाजली आणि पाहतो तर काय, डॉक्टर साळुंखे घरी आले होते. डॉक्टर साळुंखेंनी पुन्हा मला विचारलं, काय हिरो, कसा आहेस, येऊ का आत? चहापाणी झाल्यानंतर त्यांनी मला विचारलं, मला एक सांगशील, त्या रात्री नेमकं काय झालं होतं? तू अक्षरा बंगल्यावर कसा पोचलास? डॉक्टर साळुंखे मला पुढचा प्रश्न विचारायच्या आधीच मी त्यांना अडवलं आणि त्यांना विचारलं, पहिले मला सांगा, मीना मॅडम आणि ते दुसरे गृहस्थ कसे आहेत? डॉक्टर साळुंखे स्मितहास्य देत म्हणाले, they both are well, they both are fit and fine. आणि ते दुसरे गृहस्थ मीना मॅडमचे हजबंड आहेत बरं का. मी त्यांना म्हणालो की मला त्या दोघांनाही भेटायचं आहे. तर डॉक्टर साळुंखे हसत म्हणाले, अरे तुला त्यांना भेटण्यापेक्षा त्यांना तुला कधी भेटतोय असं झालंय. आताच कुठे ते रिकवर झालेत, काही दिवस थांब.
मी विचारलं त्या दोघांना, जीवे मारण्याचा प्रयत्न कोणी केलाय? डॉक्टर साळुंके म्हणाले, त्याची तू चिंता करू नकोस, ज्यांनीही त्यांची हालत केली आहे ते आता तुरुंगात आहेत. डॉक्टर साळुंके म्हणाले, चल मग निघू मी? मी हो म्हणून मान हलवली. पण अजूनही माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली नव्हती. आणि मी डॉक्टर साळुंखेंना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं ह्यासाठी दिली नाहीत कारण पहिले मला मीना मॅडमशी ह्या विषयाबद्दल बोलायचं होतं. एक आठवडा असाच गेला. बरोबर शनिवारी दुपारी मला माझ्या मोबाईलवर एक कॉल आला. मी म्हणालो, हॅलो, कोण आहे? समोरून आवाज आला, मीना बोलते. मी काही सेकंदांसाठी एकदम स्तब्ध झालो. मी काय बोलू हेच मला कळत नव्हतं. इतक्यात मीना मॅडमनी मला विचारलं, कसा आहेस? मी म्हणालो, मी बरा आहे, तुम्ही कशा आहात आणि तुमचे मिस्टर कसे आहेत? त्या म्हणाल्या, एकदम फर्स्ट क्लास आहोत आणि आज आम्ही जिवंत आहोत ते फक्त तुझ्यामुळे. त्यांचा आवाज ऐकून मला असं वाटलं त्यांना कुठेतरी भरून आलं असावं. पण त्यांनी स्वतःला सावरत मला विचारलं, तुला जेवणामध्ये काय आवडतं? मी म्हणालो, म्हणजे? तर त्या हसत म्हणाल्या की उद्या तू आमच्या घरी जेवायला येणार आहेस आईबाबांबरोबर. मी म्हणालो, पण तुमची तब्येत? मीना मॅडम म्हणाल्या, त्याची चिंता तू करू नकोस, आमची छानशी एक शेफ आहे आणि जी तुला हवं ते खाऊ घालणार आहे. त्यांना मी म्हणालो, असं काही नाही, मला काहीही चालेल, गोड पदार्थ मला आवडतात. तर ते हसत मला म्हणाल्या की चल मग उद्या एक वाजता बरोबर आमच्या घरी येणार आहेस, मी तुला ॲड्रेस मेसेज करते. दुसऱ्या दिवशी सकाळीच मी उठलो. मीना मॅडम आणि त्यांच्या मिस्टरांना भेटण्यापेक्षा मला माझ्या डोक्यात चाललेल्या प्रश्नांचे वादळ शमवायचे होते, म्हणून मी त्या दोघांना भेटण्यासाठी खूप उत्सुक होतो. मीना मॅडमच्या घरी माझी आई येऊ शकली नव्हती, पण माझे वडील बरोबर आले होते. मी पुन्हा एकदा अक्षरा बंगल्यावर पोहोचलो आणि मनात धस झालं, कारण त्या दिवशीची रात्र मला आठवत होती. मीना मॅडमनी दरवाजा उघडला आणि मला घट्ट मिठी मारली. मीना मॅडमच्या मिठीत एक प्रकारे माझ्या आईचीच ऊब जाणवली. असं वाटलं की रक्ताचं नाही, पण काहीतरी जन्मोजन्मींचं नातं आहे आमच्या दोघात. मी सोफ्यावर बसलो. ते घर पुन्हा एकदा माझ्या नजरेसमोर आलं. त्या रात्रीचं घर आणि आत्ताचं घर यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक होता. मी मीना मॅडमना विचारलं, तुमचे मिस्टर? मीना मॅडम म्हणाल्या, ते त्यांच्या रूममध्ये आहेत, सध्या व्हीलचेअरवर आहेत, डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. असं बोलून त्यांनी मला आणि माझ्या वडिलांना चहा आणि स्नॅक्स ऑफर केला.
इतक्यात माझं बाजूला लक्ष गेलं, नैनाच्या शोपीससारख्या फ्रेमवर. मी ती फ्रेम हातात घेतली. त्या फोटोमध्ये नैना खूपच सुंदर दिसत होती. तोच निरागस चेहरा आणि तेच निरागस हास्य. अर्ध्या तासातच आमच्या जेवणाचा कार्यक्रम आटपला. आश्चर्य म्हणजे या अर्ध्या तासाच्या जेवणामध्ये त्या प्रसंगाबद्दल एक शब्दही नाही काढला गेला होता. ते फक्त आपापल्या जीवनाबद्दल सांगत होते. मी तोंड धुवून आणि हात पुसून पुन्हा सोफ्यावर येऊन बसलो. मीना मॅडम आल्या आणि म्हणाल्या, वर आमच्या रूममध्ये येतोस का? ह्यांना तुला भेटायचंय. मी बाबांकडे बघितलं. बाबा म्हणाले, जा तू भेटून ये, मी इथेच बसतो. मीना मॅडम आणि मी त्यांच्या पायऱ्यांवरून चढून वर गेलो. त्या भिंतीला आता नैनाची ती फ्रेम नव्हती जी माझ्याकडून फुटलेली. मी मीना मॅडमच्या रूममध्ये गेलो. त्यांचे मिस्टर व्हीलचेअरवर शांत बसले होते. त्यांनी मला जवळ बोलवलं आणि माझ्या पाठीवर शाबासकीची थाप मारली. मला बोलू लागले, ब्रेव बॉय. आणि माझ्या गालावर हात ठेवून मला थरथरत्या ओठांनी म्हणाले, thank you, thank you so much. हे बोलताना त्यांचे डोळे पाणावले होते आणि बघता क्षणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू टपाटपा उघळले. इथे मीना मॅडमचे देखील डोळे पाणावले होते. मीना मॅडम मला म्हणाल्या, ये मी तुला नैनाची रूम दाखवते. मीना मॅडमना नैनाबद्दल भरपूर काही विचारायचं होतं, पण कसं विचारू अशी माझी धडपड चालू होती. माझं धाडसच होत नव्हतं. बाजूचीच रूम नैनाची होती. ती रूम इतकी सुंदर सजवलेली होती की जणू काही नैना त्या रूममध्ये अजूनही राहते असा भास मला आला. तिथे नैनाचे अनेक फोटो होते, पण त्यातली मी एक फ्रेम उचलली, ज्या फोटोमध्ये नैनानी अगदी तोच सफेद टॉप आणि ब्लू जीन्सवाला ड्रेस घातला होता. इतक्यात मीना मॅडमनी मला विचारलं, तुला त्या दिवशी नैनानंच इथे आणलं होतं ना? मीना मॅडमचा हा प्रश्न ऐकताच माझ्या अंगावर शहारे उठले आणि मी त्यांना एकटक बघतच राहिलो. मीना मॅडमनी ती फ्रेम माझ्या हातातून घेतली आणि त्या फोटोवर हात फिरवून मला नैनाबद्दल सांगू लागल्या. माझी एकुलती एक मुलगी लहानपणापासून बिनधास्त आणि बोल्ड होती. Horse riding, sky diving, tennis स्वतःहून शिकली आणि एन्जॉय करायची. तसं स्विमिंग सोडून सगळं काही शिकलेली. पाण्याची तिला खूप भीती वाटायची. वाहत्या पाण्याचा तर तिला फोबियाच होता आणि ह्याच फोबियाने तिचा जीव घेतला. मागच्याच वर्षी कॉलेजच्या सुट्टीमध्ये तिचे कॉलेजचे मित्रमैत्रीण ऋषिकेशला ट्रेकला आणि रिव्हर राफ्टिंगसाठी गेले. मी तिला बऱ्याच वेळा सांगितलं की जर तुला मुळात वाहत्या पाण्याचा फोबिया आहे तर तू कशाला करायला जातेस रिव्हर राफ्टिंग, पण ती ऐकायला तयारच नव्हती.
ती मला म्हणाली, मम्मा, हाच तर माझा एकुलता एक फोबिया आहे, त्यालाही घालवायला हवाच ना, आणि म्हणून मी जाते, प्लीज मला जाऊन दे. आत्तापर्यंत मी तिला कधीच कधीच नाही म्हटलं नव्हतं, पण कदाचित मी त्या दिवशी तिला नाही म्हटलं पाहिजे होतं. सगळं काही व्यवस्थित होतं, पण अचानक त्याच दिवशी ऋषिकेशला नदीला पूर आला होता आणि त्यामध्ये माझी नैना रिव्हर राफ्टिंग ॲक्सिडेंटमध्ये वाहून गेली. दुसऱ्या दिवशी पोलिसांना तिची बॉडी जवळच्याच नदीकिनारी सापडली. हे सगळं सांगताना मीना मॅडमच्या डोळ्यातून अश्रू त्या फ्रेमवर येऊन पडत होते. हाच ड्रेस घातलेला तिने त्या दिवशी आणि त्या दिवशीच्या सकाळी मला व्हॉट्सॲपवर तिने हाच फोटो सेल्फी काढून पाठवला होता. मी मीना मॅडमना विचारलं, तुम्हाला कसं कळलं की त्या दिवशी नैनाच मला इथे घेऊन आलेली? मीना मॅडम म्हणाल्या, नैनाचं अस्तित्व हे मला नेहमीच जाणवत आलंय. पहिले मला भास वाटायचे, पण नंतर असे अनेक प्रसंग घडले ज्यात नैनाने तिच्या आत्म्याद्वारे तिचं अस्तित्व दाखवलं होतं. कधी कधी मनात येतं, नैनाच्या आत्म्याला शांती मिळाली आहे की नाही. विधीप्रमाणे आम्ही तिचे अंतिम संस्कार देखील केले होते. मी यांना तिच्या आत्म्याच्या अस्तित्वाबद्दल अनेक वेळा सांगितलं, पण यांना खरं नाही वाटलं. पण मागच्या रविवारी डॉक्टर साळुंकेंनी मला फोनवर सांगितलं की तू सारखं सारखं नैनाबद्दल विचारत होता. तेव्हा मला संशय आला की नक्कीच माझ्याबरोबर होणारे नैनाचे प्रसंग तुझ्या सोबतही झाले असणार. आताही मला असं वाटतंय की इथे रूममध्ये ती बसून आपल्या गोष्टी ऐकते आणि तिच्या डोळ्यांतून देखील अश्रू वाहत असतील. मीना मॅडमना त्या दिवशी घडलेला प्रसंग मी सांगितला. मीना मॅडम मला म्हणाल्या, तू सांगितलेला हा प्रसंग मी नेहमीच लक्षात ठेवीन. हा प्रसंग मला माझी मुलगी या जगात असल्याचा भास करून देत राहील.